तर काल महाविकास आघाडीच्या वतीने माझी उमेदवारी जाहीर झाली. मी आमच्या महाविकास आघाडीतील सर्व पक्ष, सर्व पक्षांचे अध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. आणि काल उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अवघ्या दोन तासातच एम एम आर डी एचे दोन अधिकारी सोनवणे साहेब, कांबळे साहेब, पोलीस फौज फाट्यासह आर्किओलॉजी वर्ल्ड या माझ्या प्रोजेक्टवर पोहोचले आणि कारवाई करण्याच्या उद्देशाने पोहोचले. परंतु त्या तो जो प्रोजेक्ट आहे त्याची लिगली प्रोसिजर, जसं सगळ्या भिवंडी तालुक्याचाच विषय आहे, ही सर्व प्रोसिजर गव्हर्नमेंटने जी आर देखील काढलेला आहे रेग्युलाइजसाठी आणि ती रेग्युलाइजची प्रोसेस देखील चालू आहे. आणि ती प्रोसेस चालू असताना आम्ही हायकोर्टातून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई होऊ नये म्हणून स्टे देखील आणलेला आहे.